आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ऐतिहासिक ठरला आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निकालात महायुतीचा दबदबा दिसत असतानाच सोलापूर महानगरपालिकेत भाजपाने एक हाती सत्ता मिळवण्यासाठी निर्णायक पाऊल टाकले आहे. काल पंधरा जानेवारीला झालेल्या मतदानानंतर आज सोळा जानेवारीला सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेल्या मतमोजणीत भाजपाने प्रचंड आघाडी घेतली आहे. सोलापूर महानगरपालिका ही एकशे दोन सदस्यीय आहे. ही महानगरपालिका सव्वीस प्रभागांमध्ये विभागली गेली असून बहुतांश प्रभाग चार सदस्यीय आहेत. काल झालेल्या मतदानाची सरासरी अठ्ठेचाळीस ते बावन्न टक्के मतदान झाले. विकास, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि स्थानिक मुद्दे हे मुख्य विषय होते. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने एकोणपन्नास जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेला एकवीस, काँग्रेसला चौदा आणि एम I एमला नऊ जागा मिळाल्या होत्या. पण भाजपने दोन हजार सव्वीसमध्ये मात्र आपला दबदबा वाढवला. बहुतांश प्रभागामध्ये भाजपने स्वच्छ बहुमत मिळवले. पण सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निकालात सर्वाधिक लक्ष लागून राहिले होते ते एम I am पक्षाच्या कामगिरीकडे. मुस्लिम बहुल भागामध्ये एम I एमने पुन्हा एकदा जोरदार मुसंडी मारली. मागील नऊ जागांपेक्षा फक्त एक जागा कमी मिळवत आठ जागांवर घवघवीत यश मिळवले. हे यश पक्षासाठी खूप मोठे मानले जात आहे. खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या प्रचारसभेनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. निकाल जाहीर होताच एम I am कार्यकर्त्यांनी शहरात भव्य रॅली काढली. रस्त्यावर नाच गाणे, घोषणाबाजी, फटाके, जय भीम जय मीमच्या घोषणा, हा आनंद पाहण्याजोगा होता. भाजपच्या या प्रचंड यशामागे, विजयामागे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि स्थानिक नेत्यांची मेहनत, विकासाच्या मुद्द्यावर विश्वास, महायुतीची एकजुटता आहे. तर एम I एमने आपला प्रभाव टिकवला आणि मुस्लिम समाजाच्या मुद्द्यावर विश्वासार्ह पर्याय म्हणून उभे राहिले. इतर पक्षांना मात्र मोठा धक्का बसला. काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट काही ठिकाणी मर्यादित राहिले. सोलापूरकरांनी विकास आणि स्थिरतेचा कौल दिला आहे. भाजपाला स्पष्ट बहुमत मिळाल्याने महापौर पद आणि सत्ता एक हाती मिळवण्याची शक्यता. एम I एमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह दाखवतो की शहरात विविधतेचे राजकारण मजबूत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या या निकालावरती आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील, देशविदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.